नमस्कार मंडळी. कधी असं झालंय का, सबसिडीचं पैसे येणार असतं पण मेसेजही नाही आणि बॅलन्सही नाही? बँकेत जाऊन चौकशी केली तर समजतं तुमचं खातं डॉर्मंट झालं आहे. आज आपण हाच प्रश्न एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. दोन हजार पंचवीसचे नवे नियम, नवी प्रक्रिया आणि तुमचं खातं बंद होण्यापासून कसं वाचवायचं, ही खरी माहिती आज आपण जाणून घेऊ.
ह्याच्या पहिले तुम्हाला माहिती आहे का, सरकारकडून आपल्याला लयशा स्कीमा किंवा सवलत असतात, पण माहिती नसल्याकारणाने किंवा काय कसं करायचं हे माहीत नसल्याकारणाने आपल्याला त्याचा फायदा घेता येत नाही. तुम्हाला माहिती आहे का, अशीच माहिती जर वेळेवर मिळाली तर कित्येक योजना आपल्यासाठी खरंच उपयोगी ठरू शकतात. म्हणूनच अशी माहिती वेळोवेळी मिळत राहण्यासाठी Lok Mitra Infoला सबस्क्राईब करा, कारण इथे मिळते ती खरी, सरकारी आणि तुमच्या फायद्याची.
डॉर्मंट म्हणजे झोपलेल्या अवस्थेतले खाते, म्हणजे ना बंद ना चालू. जसं एखादी मशीन बराच काळ चालूच केली नाही तर ती गंजते, तसंच बँक खातंही. जर बारा ते चोवीस महिने एकही व्यवहार नसेल तर बँक ते खाते इनॲक्टिव्ह किंवा डॉर्मंट घोषित करते. दोन. वास्तविक समस्या. डॉर्मंट झालेल्या खात्याचं सर्वात मोठं नुकसान काय? सरकारकडून येणारे पैसे, जसे P M K Kisan, gas subsidy, pension, scholarship काहीच जमा होत नाही. बँक थेट पेमेंट नाकारते आणि आपल्याला वाटतं सरकारनंच पैसे दिले नाहीत, पण खरी समस्या आपलं खातंच. तीन. आर बी आय दोन हजार पंचवीस नवीन नियम. दोन हजार पंचवीसमध्ये आर बी आयने एक मोठा बदल आणलाय. आता डॉर्मंट खाते चालू करण्यासाठी लाईनमध्ये उभं राहायची गरज नाही. Online K Y C update, Aadhaar based O T P verification, छोटासा डिजिटल ट्रान्झॅक्शन, एवढ्याने खातं पुन्हा ॲक्टिव्ह. चार. स्वतः तपासा. खातं इनॅक्टिव्ह आहे का ॲक्टिव्ह हे तपासणंही खूप सोपं आहे. ए टी एममधून दहा रुपये काढून बघा. दोन. बॅलन्स चेक करून बघा. तीन. Net banking or app log in. चार. किंवा फक्त एक छोटा ऑनलाईन व्यवहार, ट्रान्सप्लांटेशन पूर्ण झाला तर खातं ॲक्टिव्ह आहे. पाच. भविष्यात खातं बंद होऊ नये यासाठी टिप्स. खातं पुन्हा कधीही डॉर्मंट होऊ नये यासाठी या तीन गोष्टी पक्क्या करा. एक. दर दोन तीन महिन्यांनी एक छोटासा व्यवहार करा. दोन. के वाय सीची तारीख चुकवू नका.
तीन, Mobile number Aadhaar link कायम ठेवा. लक्षात ठेवा, ॲक्टिव्ह खाते म्हणजे ॲक्टिव्ह लाभ. मंडळी, आपल्याला हक्काने मिळणारा पैसाच जर खात्यात आला नाही तर त्याचा अर्थच संपतो. म्हणून खातं ॲक्टिव्ह ठेवा, सर्व योजना वेळेवर मिळवा आणि माहिती लोकांपर्यंत पोहोचू द्या. व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं Lok Mitra Info subscribe करा. पुन्हा भेटूया अशाच उपयुक्त माहितीसह.